नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आवडत्या Ashu रेसिपीच्या नवीन भागात. आज आपण बनवणार आहेत एक पारंपरिक कुरकुरीत आणि खाण्यासाठी खास kharodi. kharodi म्हणजे काय? ही आहे आपल्या महाराष्ट्राची एक पारंपरिक पद्धतीची डिश. खास करून मराठवाड्यात, खानदेशात, विदर्भात केली जाते. उन्हाळ्यात खूपशा घरामध्ये kharodi तयार केली जाते आणि नंतर मग ती वर्षभर तळून किंवा भाजून खाल्ल्या जाते. चला तर आज आपण घरच्या घरी kharodi कशी करायची आहे हे पाहूया. मी इथे आज तीन किलो बाजरी घेतलेली आहे. ही बाजरी आपण स्वच्छ और साफ करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दोन ते तीन पाण्याने ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर पाणी पूर्णपणे निथरून घ्यायचं आहे. आता ही बाजरी आपण सावलीत वाळवून घेऊया. लक्षात ठेवा, उन्हात वाळवल्यास बाजरीची चव बिघडू शकते, म्हणून सावलीत हेच योग्य आहे. सावलीतच ही बाजरी आपल्याला सुकून घ्यायची आहे. तीन ते चार तास आपल्याला ही बाजरी सुकून घ्यायची आहे. छान वाळल्यानंतर आपल्याला ही बाजरी चक्कीहून भरडून आणायची आहे. इथे मी बाजरी छानपैकी चक्कीहून भरडून आणलेली आहे. आता आपण त्यामधलं पीठ चाळून घेणार आहे. त्या कण्या मी पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेल्या आहे. कण्या कण्या बाजूला काढलेल्या आहे आणि चाळलेलं पीठ मी बाजूला काढलेलं आहे. इथे आपण बघू शकता, अशा पद्धतीने हे मी चाळून घेतलेलं आहे. इथे मी एक स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण त्या कण्या टाकून घेणार आहे. ह्या कण्या आपल्याला दोन दिवस भिजत घालायच्या आहे. पाणी जरा जास्तच घातलं तरी चालेल. डब्याचं झाकण लावून आपल्याला दोन दिवस हे भिजू घालायचे आहे. आज तिसरा दिवस आहे आणि आपल्या बाजरीच्या कणी अगदी मऊ आणि चांगल्या भिजलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता, पिठाचा रंग अगदी पांढरा शुभ्र दिसतोय, म्हणजेच पीठ चांगल्या प्रकारे भिजले आहे. कण्या चाळताना जे पीठ आपण बाजूला काढलं होतं त्यामध्ये पाणी टाकून मी कालवून घेतलेलं आहे. आज आपण कणी चुलीवर शिजवणार आहेत, पण चुलीवर जेव्हा पातेले ठेवायचं असतं तेव्हा त्याच्या तळाला काळसरपणा येतो, म्हणून आपण एक उपाय करतो. आपण थोडंसं तेल घेणार आहे आणि त्यामध्ये निरमा मिसळणार आहे. ते मिश्रण पातेल्याच्या बाहेरच्या बाजूने लावायचं आहे, म्हणजे शिजवताना पातेल्याचा तळ काळा होत नाही. तुम्ही जर गॅसवर शिजवणार असाल तर ही प्रक्रिया नाही केली तरी चालेल.
तेलाचं आणि निरम्याचं मिश्रण तयार करून आपण जे लावलेलं आहे त्याच्यानंतर आपल्याला काळ्या मातीचा लेपसुद्धा लावून घ्यायचा आहे. आता आपण पातेले चुलीवर ठेवणार आहे. मी त्यामध्ये सात ते आठ जग पाणी उकळायला ठेवत आहे. साधारणपणे एक किलो बाजरीसाठी दोन ते तीन जग पाणी लागते. त्यानुसार किती बाजरीची कणी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचे प्रमाण ठेवू शकता. हे पाणी छान उकळले पाहिजे, म्हणजे त्यात कण्या मिसळताना गुठळ्या होत नाही. आता आपण इथे लागणारं साहित्य बघूया. इथे मी एक मोठं वाटी जाडसर मिरची घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी लसणाची पेस्ट घेतलेली आहे, एक वाटी तीळ घेतलेले आहे, जिरा, ओवा आणि एक वाटी मी मीठ घेतलेलं आहे. पाणी आता मस्त उकळून आलेलं आहे, वाफ सुटलेली आहे आणि हीच योग्य वेळ आहे सर्व साहित्य पाण्यात घालायची. मी तुम्हाला दाखवलेलं सर्व साहित्य त्यामध्ये टाकून घेणार आहे. हे सर्व व्यवस्थित एकत्र मिसळून घ्यायचं आहे. साहित्य टाकल्यावर दोन ते तीन मिनिट आपण ते उकळून देणार आहेत, म्हणजे सगळ्या चव मस्त एकत्र येतील. भिजलेली कणी आपण अगदी हळूहळू आणि काळजीपूर्वक उकळत्या पाण्यात घालणार आहोत. गुठळ्या होऊ नयेत म्हणून सतत आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे आणि सगळे मिश्रण एकजीव करायचे आहे, म्हणजे पीठ आणि मसाले मस्त मिसळून जातील. आता आपण ते पीठ आहे ते पाण्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. आता आपण ते त्यामध्ये टाकून घेऊया. पीठ टाकल्यानंतर आता आपण सगळं एकत्र केलेलं आहे. भिजवलेले कणे आणि उकळते पाणी, मसाले हे सगळं आता आपण वीस ते पंचवीस मिनटं शिजवायचं आहे. जसं जसं कणी पाण्यात मिसळते तसं तसं मिश्रण जरा जाडसर होत जातं. खारोडीचे मिश्रण आता मस्त शिजून तयार झालं आहे, घट्ट, एकजीव आणि खमंग. आता आपण हे पातेले चुलीवरचे खाली उतरून घेणार आहेत आणि थंड होईपर्यंत याला खालीच ठेवायचं आहे. एकदा थोडं थंड झालं की त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर झाकून ठेवून म्हणजे मिश्रण पूर्णपणे सेट होत होते आणि पुढे kharodi थापताना अजिबात अडचण येत नाही.
सकाळ झाली आणि आपले मिश्रण एकदम घट्ट झालेलं आहे. खमंग वास सुटलेला आहे. हे मिश्रण आता kharodi थापायला अगदी परफेक्ट झालेलं आहे. मऊसर आणि घट्ट जशी लागते तशी. चला तर आपण आता खारोड्या थापूया. हाताला आपण थोडेसे पाणी लावून घ्यायचं आहे आणि kharodi छानपैकी एकसारखी थापून घ्यायची आहे. kharodi थापल्यानंतर आपल्याला त्यावर तीळ टाकून घ्यायचे आहे. तीळ टाकल्यानंतर आपल्याला परत हाताने चेपून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून सर्व खारोड्या अशाच थापून घ्यायच्या आहे. सारख्या आणि सुंदर खमंग आता या खारोड्या दोन दिवस आपल्याला छानपैकी उन्हामध्ये सुकून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या मस्त लालसर आणि कुरकुरीत आणि टिकाऊ होतील. ही खाल्ली की पुन्हा पुन्हा करावीशी वाटेल. इथे आपण बघू शकता ही kharodi एकदम पतली आणि कुरकुरीत अशी झालेली आहे. आता मी तुम्हाला ही kharodi तळून दाखवणार आहे. गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण एक kharodi टाकून तळून घेणार आहे. इथे आपण बघू शकता अशा पद्धतीने ही kharodi एकदम छान खमंग अशी भाजलेली आहे. तुम्हाला माझ्या खारोडीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.